रोहित शर्मा आणि मोहम्मद शामी रोहित शर्मा आणि मोहम्मद शामी या दोघांमध्ये भांडण झाल्याचं एक रिपोर्ट समोर येत आहे. बी जी टी सिरीजच्या सेकंड टेस्ट मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाने इंडियाला हरवलं. या टेस्ट मॅचमध्ये जसप्रीत बुमराह सोडला तर बाकी इंडियन बॉलर्सचा परफॉर्मन्स तेवढा चांगला नव्हता. त्याच्यामुळे अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की मोहम्मद शामीला लवकरात लवकर टीममध्ये ॲड करावं, इन्क्लूड करावं आणि मोस्टली ते कन्फर्मसुद्धा झालेलं आहे. पण याच दरम्यान आता मोहम्मद शामी आणि रोहित शर्मा यांच्यामध्ये भांडण झाल्याचा एक रिपोर्ट समोर येत आहे. आणि हे जे भांडण झालेलं आहे ते मागच्या महिन्यामध्ये इंडिया आणि न्यूझीलंडची जी टेस्ट सिरीज झाली त्या सिरीज दरम्यान झालेला आहे असा तो रिपोर्ट आहे. त्यावेळेला मोहम्मद शामी हा national cricket academy N C एमध्ये होता. त्याची जी इंजुरी आहे त्याच्यावर तो काम, त्याच्या रिकव्हरीवर त्याचं काम चालू होतं आणि त्याच वेळेला रोहित शर्मा हा मोहम्मद शामीला भेटला. रोहित शर्माला त्यावेळेला असं वाटलं की मोहम्मद शामी हा पूर्णपणे फिट नाही. त्याच्यामुळे त्या सिरीज दरम्यान, न्यूझीलंड सिरीज दरम्यान जी एक प्रेस कॉन्फरन्स होती त्याच्यामध्ये रोहित शर्माने सांगितलं की मोहम्मद शामीच्या नीवर म्हणजे गुडघ्यावर अजूनही सूज दिसत आहे, तो पूर्णपणे फिट दिसत नाही. पण त्याच वेळेला मोहम्मद शामीने एक ट्विट केलं आणि असं सांगितलं की मी पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट मी हंड्रेड पर्सेंट पूर्णपणे फिट आहे, कुठलीही इंजुरी सध्या नाही, मी त्याच्यातून पूर्णपणे रिकवर झालेला आहे आणि जे काही सांगितलं जात आहे की मी अनफिट आहे ते पूर्णपणे खोटं आहे, असं त्याने ट्विट केलं. आणि त्याच्यामुळेच हा रिपोर्ट समोर येत आहे की मोहम्मद शामी आणि रोहित शर्मा हे ज्यावेळी एकमेकांना भेटले आणि त्यांनी डिस्कस त्याच्या आणि रो मोहम्मद शामीच्या इंजुरीबाबत, त्याच्या फिटनेसबाबत जेव्हा डिस्कशन झालं तेव्हा त्या दोघांमध्ये भांडण झाल्याचं सुद्धा एक रिपोर्ट आता समोर आलेला आहे.